नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे cribolly यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आपण बघूयात क्रिकेट आणि बॉलिवूड काय काय चाललंय. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
दिग्गज अभिनेत्री कमल हसन यांची कन्या अभिनेत्री श्रुती हसन हिने सौंदर्य आणि अभिनयाच्या जोरावर दाक्षिणात्य आणि बॉलिवूड सिनेमाच्या माध्यमातून स्वतःची ओळख निर्माण केली आहे. या अभिनेता प्रभाससोबतच्या सालार सिनेमात श्रुती झळकली आहे. तिच्या खासगी आयुष्याबाबत बोलायचे झाल्यास श्रुती गेल्या अनेक वर्षापासून shantanu hajarikala डेट करत आहे. आता 37 वर्षीय श्रुतीने बॉयफ्रेंड शंतनूसोबत गुपचूप लग्न केल्याची माहिती समोर आली आहे. पापाराजींच्या आवडत्या ओरीने सोशल मीडियाद्वारे याबाबतची माहिती दिली आहे. नुकतेच ओरी उर्फ ओरहान अवतारमणीने इंस्टाग्रामवर आस्क मी एनिथिंग सेशन घेतले. यावेळी एका चाहत्याने त्याला विचारले की असा कोणी सेलिब्रिटी आहे ज्याने तुमच्यासोबत फोटो क्लिक करण्यास नकार दिला आहे? याला उत्तर देताना ओरीने श्रुती हसनचे नाव घेतले. तो म्हणाला, मी कधीच तिच्यासोबत फोटो क्लिक करायला सांगितले नाही. आम्ही एका कार्यक्रमात भेटलो, तेथे मी माझ्यासोबत खूप उद्धटपणे वागली होती. मला वाटले की काही गैरसमज झाला असावा, कारण मी तिच्या पतीला चांगले ओळखतो. श्रुतीचा प्रियकर शंतनू हा सुद्धा एक अभिनेता आहे.
मित्रांनो, तुम्हाला जर क्रिकेट आणि बॉलिवूडबद्दल दररोजच्या दररोज अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.